नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? अहो गणपती बाप्पा आलेत, काहीतरी स्पेशल. चला इथं गॅसवर कढई ठेवली. कढईत टाकले गावरान तूप. अगदी घरचंच तूप आहे बघा, काही विकत आणायची गरज नाही. घरातल्या सामग्रीपासून आपण छान असा बाप्पाला प्रसाद बनवणार आहे बघा, आणि खूपच वेगळा. कधीही तुम्ही असा प्रसाद केलाही नसन असा बनवणार आहे. इथं एक वाटी मी बेसन पीठ टाकले ह्या गावरान तुपामध्ये. अगदी हे बेसन पीठ अगदी छान पद्धतीने भाजून घ्यायचं. गॅस फास्ट न करता मंद गॅसवर संपूर्ण 10, 15, 20 मिनटं हे पीठ आपल्याला असंच हलवीत राहायचं बरं का. अगदी छान पद्धतीने आपल्याला मस्त असं भाजायचं आहे. अगदी खमंग खरपूस असं भाजलं पाहिजे, वाजवी सुंदर सुटला पाहिजे. इथं 4 चमचे आपण रवा घालून घ्यायचा आहे बेसन पिठामध्ये रवा. आता तुम्ही थंबील पासानच हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यात रवा टाकायचा आहे. बारीक रवा टाका किंवा जाड टाका. अगदी हे बघा, आता रवा आपला तो सुद्धा 15 मिनटं तरी 10 मिनटं तरी मी भाजून घेतलेले. अगदी छान मंद गॅस. इथे टाकले मी अगदी 2-3 चमचे साखर, म्हणजे आपल्या अंदाजाने आपल्याला किती गोड आवडतं, किती हे होतं तशी टाकायची बरं का. आणि हे बघा, आता हे पूर्ण आपण साखर टाकून हलवून घ्यायचे, मस्तपैकी हलवायचे अगदी छान. आणि रवा टाकणे अगदी छान पद्धतीने हलवत हलवत जायचं की आपाप आपलं मिश्रण त्याला पातळ होतं. अशा पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पाला मिठाई केली का हो? अहो खूप सुंदर होते, अप्रतिम. मी आता हे असंच अजूनही 2-3 मिनटं तरी हलवणार आहे बरं का, कारण की त्याची हलवायची प्रोसेस अगदी चांगल्या पद्धतीने मंद गॅस करून करायची. आपल्याला गॅस अजिबात फास्ट करायचा नाही. चला आता इथं बघा, अर्धा कप दूध आहे, जास्त बी नाही, मी त्याच्यात ते टाकून घेणार आहे. नाही मी मिल्क पावडर टाकणार नाही काय, फक्त दूध टाकणार आहे. याच्या विरायत मी काही टाकणार नाही. आणि अजून एक वस्तू टाकणारच आहे, पण ती बी आपली घरातलीच बरं का, खूप हो का. इथं मी एक दिवसाची साई घेतलेली आहे, तीसुद्धा मी टाकून दिली दुधाची. अगदी म्हशीच्या दुधाची शाई आहे आणि खूप तुपट अशी ही शाई आहे बघा. चला आता ही सुद्धा आपण त्याच्यात मिक्स करून घेणार आहे. अजूनही थोडं तूप टाकणार आहे. आणि रवा टाकल्यामुळं आपली ही बर्फी अगदी दाणेदार अशी होती बघा. खूप छान सुंदर अशी अप्रतिम ही बर्फी होती, अगदी दाणेदार आणि चव बी एवढी अप्रतिम लागते मैत्रिणी, खूप छान. मला सांगा, नवीन नवीन बाप्पा आल्या आपण नवीन नवीन 10 दिवस रोज एक मिठाई करतो वेगवेगळ्या प्रकारची.
तुम्ही बी अशा पद्धतीने करून पहा, खूप छान, खूप तोंडाला चव येणारी अशी ही बर्फी. मला माहिती आहे तुम्हीसुद्धा करता नवीन नवीन पदार्थ, पण ही बर्फी खूपच छान लागते बघा. चला आता असं पूर्ण आपण हलवून घ्यायचे आणि अजिबात असं खाली वगैरे चिकटलेलं नाही बरं का. खूप छान पद्धतीने अशी ही बर्फी आपली होती. अगदी त्याला परतायची प्रोसेस अगदी खूप चांगली करायची बघा, मस्तपैकी करायची. हे बघा अशी गोळी तयार व्हायला लागली आता, म्हणजे आपलं मिश्रण तयार झाले असं समजायचं आपण. तरीही मी थोडंसं हलवून घेते बघा अजूनही. आणि तुम्ही जेवढं हलवसाल तेवढा त्याचा खमंग छान वास दरवळतो, अगदी सुंदर. चला आता काढून घेऊया आपण हे मिश्रण. तयार तर झालेलं आहे. चला आता त्याला सेट करायला ठेवूया आपण बरं का. तुम्ही कोणताही आकार काढू शकता. आता मी इथं चौकोनी आकाराने हे सेट करायला ठेवणार आहे अगदी व्यवस्थित आणि खूप छान. अगदी तुम्ही म्हणले ना मोदक करायचे, मोदक बी तयार होऊ शकतात, बर्फी बी तयार होऊ शकते, म्हणजे तुम्हाला हवी तशी तुम्ही करू शकता. आणि खूप अप्रतिम अशी ही बर्फी.
आई थांब ना.
हे बघा अगदी छान पद्धतीने आपण हिला सेट अशी चौकोन मस्तपैकी व्यवस्थित करून घ्यायची बरं का. आणि आपल्याला तिला आता हे बघा किती सुंदर झाली आहे बघा. आणि आपण तिला आता याच्यात ठेवणार आहे, फ्रीजमध्ये ठेवणार आहे. खूप छान अगदी. हे बघा इथं मी काजूचे काप घेतलेत. तुम्हाला जर वाटले बदामाचे घ्या, काजूचे घ्या, तुम्हाला अजून काय ड्रायफ्रूट असेल ते सुद्धा घेऊ शकता. हे संपूर्ण मी याला अगदी छान पद्धतीने आपण हे ड्रायफ्रूट लावून घेतले बघा. तुमच्या काय असले तर लावा, नसले तर काही प्रॉब्लेम नाही. चला आता आपण छान याला सेट करायला ठेवूया फ्रीजमध्ये 5-1 मिनटं. फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवलं तरी चालेल, पण बाहेर थोडा वेळ लागेल, पण फ्रीजमध्ये झटकनी होईल. हे बघा अगदी छान पद्धतीने झालेली आहे बघा. चला आता आपण तिला कट करून घेऊया. आणि मी आता याचे चौकोनीच तुकडे करणार आहे बरं का. तुम्हाला कोणता आकार द्यायचा आहे तुम्ही त्या पद्धतीने देऊ शकता. खूप छान. हे बघा अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. संपूर्ण बर्फीचे तुकडे बघा किती सुंदर दिसतात, अगदी अप्रतिम आणि सहज निघणार फटाफट आणि अगदी मऊ लुसलुशीत. अहो ज्याला दात नाही ना ते सुद्धा खाणार, अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणार, एवढी सुंदर आणि चव बी खूप अप्रतिम. पाहू शकता. चला मग आता आपण तिला सजूया. बघा किती छान दिसते, वाटते ना मस्त. तुम्हाला आवडली तर नक्कीच मला सांगा. बाय.